दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच लोकसभा निवडणूक 2024 आदर्श आचारसंहिता काळात मद्याची तस्करी करणाऱ्या इसमांविरुद्ध राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली आहे. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या रात्रीच्या गस्तीदरम्यान पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक 2 मे रोजी पिंपळगाव वणी रोडवर वाहनांची तपासणी केली असता यामध्ये 3,16,800 रुपयांचा मद्यसाठा आढळून आला. पथकाने मद्यसाठा व चारचाकी वाहन असा एकूण 10,16,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाई दरम्यान इसमनामे किरण पवार, शहनवाज खान, रवींद्र भवर, गोकुळ डंबाळे, विशाल बागुल व सागर महाले या 6 इसमांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमचे कलम 65 अ ई, 80, 81, 83 व 90 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई police निरीक्षक चंद्रकांत पाटील, दुय्यम police निरीक्षक MD Konde, Ram Damre, सहाय्यक दुय्यम police निरीक्षक SK Shinde, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांच्यासह पथकाने केली आहे. सदर गुन्ह्यातील पुढील तपास police निरीक्षक चंद्रकांत पाटील करीत आहे. दरम्यान परिसरातील कोणतेही इसमास अवैध मद्य निर्मिती, विक्री व वाहतूकबाबत काही माहिती असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाला कळवण्याचे आवाहन करण्यात आलंय. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.